नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरातील अतिक्रमणावर प्रशासनाचा हातोडा. सावरकर चौकातून अतिक्रमण काढण्यास झाली सुरुवात. पोलीस आणि नगरपालिकेच्या चोख बंदोबस्तामध्ये हे अतिक्रमण काढले जात आहे. अहमदपूर शहरातील मुख्य चौक व विविध वेगवेगळ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. त्याचा वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा होत असल्याने हे अतिक्रमण काढण्याची मोहीम नगरपालिका व पोलिसांच्या वतीने राबवली जात आहे. यामुळे आता रस्ते मोकळा श्वास घेणार असून चौकाचौकामध्ये वाहतुकीची कोंडी दूर होण्यास मदत होणार आहे. परंतु मुख्य प्रश्न आहे तो मात्र न्यायालयाचा निकाल लागूनही जे तहसील कार्यालयासमोरील अतिक्रमण आहे मोठ्या प्रमाणात, ते मात्र जैसे ते आहे. त्याला प्रशासन मुहूर्त कधी बघणार आणि त्यांना मुहूर्त कधी सापडणार, असा प्रश्नही सामान्य विक्रेत्यातून, जनतेतून केला जात आहे.